आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
karveer तालुक्यातील परिते येथे हरिनाम सप्ताहात अन्नातून साठ भाविकांना विषबाधा झाली. त्यांच्यावर rashiwade, ठिकपुर्ली, इस्पुर्ली तसेच kolhapur येथील सी पी आर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. karveer तालुक्यातील परिते येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सोमवार दिनांक एक पासून हरिनाम सप्ताह सुरू झाला आहे. पारायणास बसलेल्या वाचकांना व भाविकांना अन्नदान करण्याची या सप्ताहात परंपरा आहे. पहिल्याच दिवशी संजय मारुती पाटील यांनी एकशे पन्नास भाविकांना अन्नदान केले. यामध्ये भात, आमटी, भाजी, बासुंदी अशा पदार्थांचा समावेश होता. भोजन केलेल्या एकशे पन्नास पैकी साठ जणांना चोवीस तासानंतर मंगळवारपासून संडास, उलट्या, अंगदुखी, डोकेदुखी अशी लक्षणे दिसू लागली. यापैकी तीस रुग्णांना इस्पुर्ली प्राथमिक आरोग्य केंद्रात, तेरा रुग्णांना rashiwade प्राथमिक आरोग्य केंद्रात, सात रुग्णांना ठिकपुर्ली प्राथमिक आरोग्य केंद्रात तर एका रुग्णास kolhapur येथील सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी सरपंच मनोज पाटील, karveer तालुका वैद्यकीय अधिकारी उत्तम मदने, karveerचे पोलीस उपनिरीक्षक एस डी करे, ग्रामविकास अधिकारी बी व्ही इंगवले, तलाठी एल एस अंगरे यांनी भेट देऊन बाधित रुग्णांना दिलासा दिला. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
मी डॉक्टर उत्तम मोहन मदने, तालुका वैद्यकीय अधिकारी karveer. आता सध्या परिते गावांतर्गत दिनांक एक तारखेला एक एक दोन हजार चोवीस रोजी गावामध्ये हरिनाम सप्ताहानिमित्त दैनिक अन्नप्रसाद आयोजित करण्यात आले होते. या प्रसादांतर्गत सं-, श्री संजय मारुती पाटील राहणार परिते यांच्या घरी सत्ताप्पा गणपती पाटील आचारी यांनी सकाळी आठ वाजल्यापासून साडेदहापर्यंत अन्नप्रसाद बनवण्यासाठी घेतला होता. त्यामध्ये साधारण आमटी, कुर्मा, गुलकंद, खीर अशा प-, आणि भात अशा पद्धतीनं जेवण बनवलं होतं. या जेवणानंतर व-, काल रात्री म्हणजे दिनांक तीन रोजी दोन रोजी रात्री सहा वाजल्यापासून काही लोकांना संडास उलटीचा त्रास चालू झाला आणि त्यानंतर थोडंसं, आ, आमच्या आरोग्य डिपार्टमेंटला कळवण्यात आलं. यामध्ये काही माइल्ड प्रकार, प्रकारचे पेशंट सुरुवातीला आम्हाला सापडले. त्या माइल्ड पेशंटमध्ये, अ, थोडंसं पोटात दुखणं असेल किंवा संडास होणं असेल, उलटी होणं असेल, असे थोडी लक्षणं दिसत होते. परंतु हळूहळू रात्री दोन बारा वाजेपर्यंत पेशंटची संख्या वाढली, म्हणून आमची सर्व आरोग्य यंत्रणा इथं रात्रीपासून इथं कार्यरत आहे. आणि काल रात्रीपासून आज आतापर्यंत जवळजवळ साठ पेशंट आपण इंडोर केलेले आहेत आणि हे पेशंट सध्या माइल्ड टू मॉडरेट या लक्षणामध्ये आढळत आहेत. फक्त एकच पेशंट आहे ज्याचं सिव्हिअर डिहायड्रेशन आहे, त्याला आपण सीपीआरला पाठवलेलं आहे. आणि किरकोळ लक्षणं असणारे असे तीस ते चाळीस पेशंट आहेत ज्यांना आपण इथं फक्त औषधं देऊन औषधं देऊन त्यांना आम्ही आता घरी परत पाठवलेलं आहे. यासाठी लागणारी आवश्यक औषधे आम्हाला प्राथमिक केंद्रामधून आम्ही मागवलेले आहेत. तसेच जे औषधं उपलब्ध नाही आहेत ते जिल्हा स्टोअरमधून मागवून घेतलेले आहेत, त्यामुळे औषधांचा तुटवडा नाही आहे. आमची इथं यंत्रणा चोवीस तास कार्यरत राहील आणि जोपर्यंत हा ही सा फूड पॉयझनिंग कंट्रोल होत नाही तोपर्यंत आपण इथं थांबणार आहे. यामध्ये काही पेशंटचे आम्ही स्टूल सॅम्पल सुद्धा घेतलेले आहेत, त्यामध्ये काय रिझल्ट येतोय त्याप्रमाणे आपल्याला कळवण्यात येईल. पण सध्या सध्या पेशंट व्यवस्थित आहेत, आमचे उपचार चालू आहेत. फक्त जो पेशंट सीपीआरला पाठवला आहे तो कोमॉर्बिड आहे, त्याची काय परिस्थिती आहे आपण नंतर तुम्हाला कळवतो. Thank you.
मी ग्रामपंचायत परिते सरपंच. आमच्या गावामध्ये ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह सुरू आहे आणि या पारायण सोहळ्यासाठी जे काही भाविक पारायणला बसतात त्यांना जेवणाचा लाभ किंवा त्यांना प्रसादाचा लाभ आमच्या गावातल्या दानशूर व्यक्ती करत असतात. त्याच्याच एक भाग म्हणून सोमवारी ज्या भाविकांसाठी प्रसादाचं आयोजन केलं होतं त्या प्रसादामधनं काही भाविकांना संडास आणि उलट्यांचा त्रास सुरू झाल्यामुळं आम्ही संबंधित आरोग्य यंत्रणेला कळवलं असताना आमच्या गावामध्ये एक शंभर लोक साधारणपणे बाधित झालेले आहेत. काही जणांना सौम्य लक्षणं आहेत, काही जणांना गंभीर लक्षणं दिसतात. पण सगळी परिस्थिती कालपासून ट्रीटमेंट सुरू केल्यामुळं आटोक्यात आलेली आहे आणि सध्या स्थितीमध्ये कुठलाही धोकादायक स्थिती आमच्या गावामध्ये आता राहिलेली नाही. मी
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.